नमस्कार प्रेक्षकांनो, muramba या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता मात्र आरोही पाण्याची बॉटल घेऊन रूमच्या बाहेर निघून जाते, तर दुसरीकडे मात्र अक्षय आणि रूम मध्ये रमा एकटीच असते. तर तेव्हा मात्र दोघांनाही आपल्या आधीच्या सगळ्या काही रात्री आठवत असतात, आपला एकमेकांसोबत घालवलेला वेळही त्यांना आठवत असतो आणि त्यांना जुन्या आठवणी खूपच आठवत असतात. त्यामुळे आता ते दोघेही फार इमोशनल होत असतात. येणाऱ्या भागांमध्ये आपण बघणार आहोत की अक्षय, रमा सोबत आरोही हे तिघेही जण आकाशकंदील घ्यायला जातात. तर अक्षय आणि रमाचा आकाशकंदीलवरनं वाद होतो की हा नको तो घेऊया, तो नको हा घेऊया. परंतु आता तो वाद सोडवण्यासाठी आरोही एक आकाशकंदील चॉईस करते. त्यामुळे दोघेही तोच आकाशकंदील घेण्याचं ठरवतात. परंतु तो घेतल्यावर सुद्धा आरोही अजून 6 आकाशकंदील घ्यायला सांगते. त्यावर मात्र अजून 6 कशाला, आकाशकंदील एकच लावायचा असतो असं अक्षय म्हणतो. परंतु आता आरोही सांगते की मला गेल्या 7 दिवाळीची सुद्धा कमी भरून काढायची आहे, सगळ्या 7 वर्षाच्या दिवाळीसुद्धा सेलिब्रेट करायची आहे असं म्हणताच आता ते 7 आकाशकंदील घेऊन येतात आणि आता तिघेही जण दिवाळी खूप आनंदाने साजरी करतात. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.